जे जे आपणासी ठावे ते ते इतरासी सांगावे, जागृत करून सोडावे सकळ जन. श्रोते हो, मी आपले जगच्या चॅनलवर तुम्हाला प्रणाम करतोय. गेल्या 2-4 दिवसात, 8 दिवसामध्ये निवडणुका तर जाहीर झाल्या, लोकांची गडबड सुरू झाली, युती करायची का, आघाडी करायची का, मतदार कोण, उमेदवार कोण, हे सगळी गडबड सुरू झाली. परंतु त्याच्याचबरोबर इलेक्टोरल बॉन्ड म्हणजे निवडणुकीच्या निमित्तानं जे रोखे स्टेट बँकेच्या मार्फत सरकारनं काढलेले होते, 17 सालपासनं ती योजना आली, अरुण जेटलींनी ती आणली आणि तेव्हापासनं गेल्या 5-7 वर्षात बऱ्याच लोकांनी बरेच पैसे गोळा केले, त्याचा आत्ता पर्दाफाश व्हायला लागला असं आपल्याला वाटतंय. खरं म्हणजे हा काय पर्दाफाश नव्हे, एवढा सगळा डोंगर पोखरून सध्या सुप्रीम कोर्टानं स्टेट बँकेला धारेवरच धरलं आहे. ही माहिती का नाही, ही माहिती का नाही, कसले तुम्ही, काय केलं तुम्ही. स्टेट बँकेची बाजू घेण्यासारखं काहीही नाही, कारण स्टेट बँक वेळेच्या वेळेला माहिती देत नाही आहे आणि सुप्रीम कोर्ट त्याच्यासाठी हटून बसलेला आहे. हे काही चुकीचं घडत नाही आहे, हे बरोबरच आहे. स्टेट बँकेनं ती माहिती वेळच्या वेळी डिस्क्लोज करा म्हटल्यावर करायला काय अडचण नव्हती. परंतु दुसरा एक भाग त्याच्यामध्ये की आपली समजूत अशी व्हायला लागली की याच्यामध्ये बघा प्रचंड भ्रष्टाचार, खूप पैसे खाल्ले त्या लोकांनी. खरं म्हणजे ही गोष्ट काय आजची नवी नव्हे. निवडणुकीला किंवा राजकीय पक्षांना मिळणाऱ्या देणग्या ही काही गोष्ट नवीन आहे काय, पूर्वापार ती चालत आलेली आहे. किंबहुना राजसत्तेला व्यापारी किंवा उद्योजक म्हणजे लक्ष्मीपुत्र म्हणूया आपण त्यांना, पूर्वकाळापासून, पुराण काळापासून ही जी पैसे मिळवणारी भांडवलदार मंडळी असतात ती राजसत्तेला धरून असतात, कारण त्यांच्या हातात अर्थसत्ता असते आणि म्हणून अर्थसत्ता आणि राजसत्ता यांचं साटलोटं हे पूर्वापार चालतच आलेलं आहे. राजानं कर गोळा करायचा आणि राजसत्ता उपभोगायची हे गृहीतच आहे ना. आता त्याच्यामध्ये प्रकार गैरप्रकार झाले का, अमुक झालं का, हे ठीक आहे, पण आत्ताच्या परिस्थितीत विचार केला तर निवडणुकीचे रोखे हे गैर नाहीच आहेत ना, ते सरळ अधिकृत बँकेच्या खात्यावर जमा झालेत, त्याच्यावर टॅक्स भरला जाईल, त्याचा खर्च दाखवला जाईल वगैरे. म्हणजे ह्याच्यामध्ये तसा काळा पैसा, भ्रष्टाचारी मार्ग असं काहीच नाही आहे. मग हे एवढं ताणून धरून स्टेट बँकेला वाकवलं तरीसुद्धा एकूण खर्चाच्या तुलनेमध्ये या निवडणूक रोख्यांचा व्यवहार झालाय किती?
आता काही एक 20 एक वर्षापूर्वीची गोष्ट असेल मला वाटते, गोपीनाथ मुंडे भर सभेत असं एकदा म्हटले होते की निवडणूक आयोगानं त्या काळामध्ये, त्यांच्या काळामध्ये म्हणजे 20 एक वर्षापूर्वी उमेदवारानं जो खर्च करायचा निवडणुकीसाठी आणि प्रचारासाठी त्याची मर्यादा काहीतरी त्या काळात 25 लाख रुपये होती. आणि मुंडे जाहीरपणानं असं म्हटले होते की 25 लाखात काय होणार आहे हो, चटणीला सुद्धा पुरत नाहीत, माझाच खर्च 8 कोटीच्या घरात गेलेला आहे, असं त्यांनी जाहीर विधान केलेलं होतं. आता ते 8 कोटी तरी खरे का खोटे तेही माहीत नाही, पण त्यांनी ते जाहीर केले होते, हे 8 कोटी केले. आता 25 लाख रुपये निवडणूक आयोगानं जर मर्यादा घातली असेल तर तेवढा पैसा तरी तुमच्या माझ्यासारखा माणूस निवडणूक लढवू शकेल का सांगा? आज तर निवडणूक आयोगानं ती मर्यादाच वाढवून, म्हणजे दळणवळणाचा खर्च वाढलेला आहे, संवादाचा खर्च वाढलेला आहे, प्रचाराचा खर्च वाढलेला आहे, हे सगळं गृहीत धरून त्यांनी आता 95 लाख एवढी प्रत्येक उमेदवाराची खर्च मर्यादा निश्चित केलेली आहे. आता मला सांगा, एक मतदारसंघ जर म्हटला लोकसभेचा तर साधारणतः 15 लाख एवढे मतदार असतात. 10 लाख, 15 लाख, 20 लाखापर्यंतसुद्धा काही मतदारसंघ आहेत. परंतु समजू आपण एक सरासरी 15 लाख जर मतदार म्हटले आणि 95च्या ऐवजी त्याच्या आत आपण तो खर्च बसवायचा आहे, म्हणजे एखाद्यानं ठरवलं की 90 लाखाच्या आत ते बसवायचं, तर एका मतदारामागं फक्त 6 रुपये येतात. एका मतदाराच्या दारात जाऊन पोचायला 6 रुपये उमेदवाराला पुरतील का? अहो, टपालानं, पोस्टाच्या टपालानं जरी एक पत्र पाठवायचं म्हटलं तरी पोस्टाचं तिकीटच 5 रुपये आहे. मग ते कागदाचा खर्च, मग झेरॉक्सचा खर्च, मग पाकिटाचा खर्च, म्हणजे नुसतं एक पत्र पाठवायला 2.5 महिन्यात फक्त एक पत्र पाठवायला सुद्धा 5-6 रुपये खर्च येईल. मग तेवढीच मर्यादा आहे. मग ते बॅनर केवढ्याला पडतात ते तुम्हाला माहिती आहे. साधारणपणे 400-500 गावं एकेका मतदारसंघात आहेत. मग प्रत्येक गावात एक बॅनर लावायचा म्हटलं तरीसुद्धा तो खर्च किती येईल. मग असा जर विचार केला तर निवडणुकीसाठी पैसा लागतो हे काय चुकीचं आहे का? आणि तो पैसा येणार कुठना? निवडणुकीसाठी पैसा गोळा करण्याचा मार्ग दुसरा कुठला आहे ना, हाच आहे. पण तो रोख्याच्या स्वरूपामध्ये जो नवीन योजना आली त्यामुळं तो अधिकृत झाला, तो पांढरा झाला, तो टॅक्सेबल झाला आणि तो अधिकृत झाला. अदरवाईज ते पैसे घेतलेही जातच होते ना. आत्तापर्यंत काय पत्ता लागला नाही का? आत्तापर्यंत ज्या इतक्या निवडणुका झाल्या 17 सालपूर्वी, त्या निवडणूक खर्च करूनच झाल्या ना, प्रचंड पैसे खर्च केले गेले ना. अहो, कार्यकर्ते आरडाओरडा करायचे, ते अमुक याला मते द्या, तमुक याला मते द्या, येऊन येऊन येणार कोण? ती ट्रक भरून आणि ते ट्रॉल्या भरून माणसं जी ओरडायला द्यायची त्यांना निदान चहा पाणी तरी द्यायला पाहिजे, चुरमुरे तरी द्यायला पाहिजेत. अगदी ते भक्तीनं तुमच्या पक्षाच्या प्रेरणेनं जरी आले असं म्हटलं तरी त्यांना गेला बाजार पाण्याची चहाची तरी व्यवस्था केली पाहिजे, तेवढीसुद्धा त्या खर्चात भागत नव्हती. मग हा पैसा आणणार कुठून? खर्च तर करावा लागतो. बरं, हा एकदा निवडणुकीच्या वेळेला ठीक आहे, निवडणुका झाल्यानंतर किंवा निवडणुका येण्यापूर्वी 2 वर्ष हा खर्च करत राहावा लागतो, सभा घ्याव्या लागतात. आजच्या सभेचा खर्च साधारण लाख माणसं जमा करायची, म्हणजे पूर्वीसारखी काय कोणी गर्दी लोटली आहे आणि ती ऐकायला चौकात जमली असं कधीही घडत नाही. या लोकांना गोळा करावं लागतं, वाहनांची सोय करावी लागते, गाड्या पाठवाव्या लागतात, हे उघड गुपित आहे. आणि हे सगळं करायला पैसा कुठनं येणार? हा पैसा अधिकृतपणानं गोळा केला गेलेला आहे निवडणुकीच्या रोख्याच्या निमित्तानं. आणि स्टेट बँक ही खरं म्हणजे त्यातला मध्यस्थ आहे. स्टेट बँकेमार्फत रोखे विकत घ्यायचे आणि स्टेट बँकेतनं ते रोखे वटले की तो व्यवहार पूर्ण झाला, स्टेट बँकेची जबाबदारी संपली. हे नसतं झंगट ही स्टेट बँक का अडवून धरले आणि ते का अडकतायत हा एक प्रश्न आहे. राजकीय पक्षांच्या देणग्या आहेत का काय नवीन नाही, म्हणजे म्हटलं तर भाजपच्यावरती जास्त रोख आहे, कारण का तर म्हणे त्यांना 6,000 कोटी रुपये मिळालेले आहेत. अहो, आज त्यांची सत्ता आहे आणि 300 खासदार आहेत त्यांच्या लोकसभेमध्ये. मग उदाहरण म्हणून सांगा की 6,000 कोटी रुपये त्यांना निवडणूक निधी मिळाला आणि 300 खासदार आहेत, याचा अर्थ साधारण एका खासदाराच्या मागं 20 कोटी रुपये होतात. मग 5 वर्षामध्ये 20 कोटी रुपये त्या एका पक्षानं खर्च करायचे झाले एका मतदारसंघामध्ये, तर 20 कोटी राव चटणी भाकरी तरी पुरतील काय? एक योजना तरी होऊ शकेल काय? निवडणुकीचा प्रचार होऊ शकेल काय? लोकांना कसं 5 वर्ष तुम्ही संवाद साधणार आहे कसं, त्यांच्या सभा घेणार आहे कशा? त्यामुळं एका मतदाराला एका खासदारामागं विचार केला तर हे 20 कोटी रुपये पडतात, तर ते 6,000 कोटी होणार. 300 लोक, 300 खासदारांना, 303 खासदार आहेत भाजपचे, पण तृणमूलला मात्र 1,600 कोटी रुपये मिळालेले आहेत म्हणतात. मग तृणमूलचे खासदार किती? जेमतेम 40. मग 40 लोकांना 1,600, मग या 300 लोकांना किती पडले पाहिजेत? 7.5 पट. म्हणजे त्यांना खरं म्हणजे 15,000, 12-15 हजार कोटी मिळाले तरी सुद्धा माफ करायला पाहिजे त्या प्रमाणात. मग तृणमूलला 1,600 कोटी मिळाले त्याबद्दल तितका गहजब होत नाही. एका राज्यातली एक पार्टी ज्याचे खासदार 40च्या आत आहेत, 35, 36 काहीतरी, तर तेवढ्यासाठी त्यांनी 1,600 कोटी रुपये गोळा केलेले आहेत. काँग्रेसचे खासदार तर 44 आहेत, 40-44 काहीतरी लोक आहेत, तेवढ्यासाठी काँग्रेसला 1,400 कोटी रुपये मिळालेले आहेत आणि ते तिसऱ्या क्रमांकावर आहेत. म्हणजे 1,400 कोटी 40 लोकांमध्ये त्यांनी गोळा केलेत. मग 300 खासदारांना 6,000 कोटी, हे गणित कसं चुकीचं आहे का बरोबर आहे? उलट चुकीचंच येते. भाजपला त्याच्यापेक्षा जास्त गोळा करायला हरकत नव्हती असंही त्यातनं सिद्ध होऊ शकेल. पण शेवटी त्याचा पर्दाफाश झाला आहे वगैरे असं काही नाही आहे, हे होतच असतं. पैसा गोळाच करायला पाहिजे ना, नाहीतर पैसे आणणार कुठनं निवडणूक निधी.
मागच्या निवडणुकीचा विचार केला तर आज 47% लोक, 47% निधी हा भाजपला मिळालेला आहे. पण भाजपचे 300 खासदार आहेत 543पैकी, म्हणजे 56 ते 58% खासदार हे भाजपचेच आहेत आणि निधी मात्र 47% मिळाला आहे. आणि त्याच्या उलट तृणमूलचं आहे, म्हणजे तृणमूलचे जेमतेम 7% खासदार आहेत आणि त्यांना पैसे मात्र मिळालेत 12-15%. त्याच्याबद्दल कोणी बोलायचं? काँग्रेसला 11% त्यातला निधी मिळालेला आहे, म्हणजे 1400 कोटी मिळालेले आहेत, पण त्यांचे खासदार आहेत मात्र 400, म्हणजे 7% खासदार आहेत आणि निधी मात्र 11% मिळालेला आहे. म्हणजे निवडणूक निधी गोळा करणं याच्यात गैर काही नाहीच आहे, पूर्वपारच आहे. किंबहुना ज्या काळामध्ये लोकांना व्यापारी किंवा उद्योजक हे काही असे तसे पैसे ते गुंतवत नाहीत, ती गुंतवणूकच आहे त्यांची. आणि खासदार किंवा उमेदवार जी गुंतवणूक करतात प्रचारासाठी तोही त्यांचा आता धंदा झालेला आहे. ते उघड उघड म्हणायला लागलेत, अहो एवढे पैसे निवडणुकीला लागतात, ते गुंतवायचे, ते काढायचे कुठनं? आज डॉक्टर होण्यासाठी 2 कोटी रुपये लागतात म्हटला की डॉक्टर तो पहिल्या दिवसापासून फी लावायला आणि ते टेस्ट करून घ्या आणि ते रक्त तपासा म्हणायला सुरू करतो. मग त्याचं समर्थन काय केलं जातं? अहो डॉक्टर व्हायला हल्ली 2 कोटी रुपये लागतात, पैसे काढणार कुठनं नंतर? व्यवसाय हा. सेवाभावानं करणारे लोक फार कमी आहेत. या निवडणुकीला किंवा या उद्योगधंद्यामध्ये कोणी विनोबा आणि साने गुरुजी उतरलेले नाहीत. त्यामुळं इथं हा स्वच्छ आर्थिक व्यवहार आहे आणि तो समजून घेतला पाहिजे. त्याच्यामध्ये काळंबेरं काही नाही ना, एवढं पाहिलं पाहिजे. त्यात आणखीन एक वैशिष्ट्य पहा की जी घराणी आपण औद्योगिक घराणी असं म्हणतो, म्हणजे टाटा असतील, बिर्ला असतील, आपल्याकडे किर्लोस्कर, गरवारे, वालचंद वगैरे असतील, यांची नावं त्यात कुठे येत नाही आहेत हो. किंवा मोठ्या IT कंपन्या, त्यांची नावं कुठे येतच नाही आहेत. ते कोण द्रविड मुन्नेत्र कळघम, तिथला कोणी तो लॉटरीवाला आहे आणि तो आरोग्यसेवा देतो. माणसांना बघा आज त्याची जास्त गरज वाटते. एक तर पटदिशी मिळणारा पैसा आपल्याला हवा आहे, किंवा हे नाही ते आजार अनैसर्गिक वागण्यामुळं, आजच्या राहणीमानामुळं जे आजार उद्भवलेले आहेत त्याच्यासाठी आपल्याला आरोग्य सुविधा चांगल्या पाहिजेत. आरोग्य सुविधा चांगल्या पाहिजेत म्हणजे छानपैकी मोकळ्या हवेत फिरायला जाणं, ऑक्सिजन ओझोन निर्माण करणं वगैरे असलं नको आहे. त्यांना ते मल्टीस्पेशालिटी हवं आहे, त्यांना ते अल्ट्रामॉडर्न हवं आहे, त्यांना ते एक्सरे आणि ते पॅथॉलॉजी सेंटर्स हवी आहेत. ह्या असल्या आरोग्यसेवा होण्यासाठी त्या कंपनीनं खर्च केलेला आहे. आणि त्यांनी जे पैसे गोळा केले त्यातले निम्मे अर्धे हे त्यांनी एकट्या द्रमुकला दिलेले आहेत, कारण तिथं द्रमुक सत्ताधारी आहे, इथं तृणमूल सत्ताधारी आहे. सत्ताधारी पक्षाला हे पैसे मिळणार हे नक्कीच आहे. किंबहुना त्यांचा तर होरा असतो की पुढच्या काळामध्ये येत्या निवडणुकीमध्ये नंतर कोण येईल याचा अंदाज हे व्यापारी जग बांधत असतं आणि त्यात काही चूक नाही.
त्यांच्या बाजूनं काही निर्णय व्हायला हवेत, त्यांना एखादा लायसन्स मिळायला पाहिजे, त्यांना एखादं काम मोठं कॉन्ट्रॅक्ट मिळायला पाहिजे, म्हणून तेच अंदाज घेऊन पुढं येणाऱ्या लोकांनासुद्धा पैसे देतात. किंबहुना 2 नंबरच्या म्हणजे दुसऱ्या क्रमांकावर येणाऱ्या पक्षालासुद्धा ते निवडणूक निधी किंवा या रूपानं मदत करत असतात. त्याचं कारण उद्या जर पार्लमेंटमध्ये किंवा अर्थखात्यामधून किंवा काही योजना निघाल्या तर यांचा विरोधसुद्धा कमी व्हायला पाहिजे, म्हणून त्या दुसऱ्या 2 नंबरच्या 2 क्रमांकावरच्या त्या पार्टीलासुद्धा पैसे दिले जातात. कारण आपल्याला कॉन्ट्रॅक्ट मिळताना त्यांचा विरोध त्या विधिसभेमध्ये कमी व्हायला पाहिजे, म्हणून त्यांनासुद्धा पैसे दिले जातात. एक पूर्वीची कथा आहे, कदाचित चूक बरोबर थोडा तपशिलात फरक असेल, पण 20 वर्षापूर्वी भारतीय जनता पार्टीचं पुण्यामध्ये एक अधिवेशन का किंवा असं काहीतरी झालेलं होतं आणि त्यावेळेला भाजपचे खासदार होते 2 आणि त्यावेळेला सगळी सूत्र प्रमोद महाजनांच्या हातात होती. त्यावेळेला हे जुने जे पठडीतले लोक आहेत ना, त्यांना हा खर्च आणि ते भारतीय जनता पार्टीचं आयुष सगळं आणि ते माहोल तो सगळा जो खडा करायचा असतो शहरभर, त्याच्यासाठी प्रचंड पैसा, त्याच्यासाठी प्रचंड खर्च. मग ते त्यांना बिचाऱ्यांना आत्तापर्यंत झाडाखाली बसून किंवा साध्या राहणीमध्ये ते करायची सवय, भाजी भाकरी आपण रांगेत उभारून जेवण घ्यायची सवय. इथं प्रमोद महाजननी तो प्रचंड पैसा उभा केला आणि खर्च केला, त्याच्यावर ही मंडळी नाराज होती. त्यातल्या एकानं म्हटलं सुद्धा की बाबा काय पैसा हल्ली, काय भारतीय जनता पार्टी म्हटलं तरी एवढा पैसा आणतात कुठून, काय कळत नाही. प्रमोद महाजननी त्याचा खुलासा एका खाजगी बैठकीमध्ये खाजगी मित्रांच्याकडे केला होता की काय म्हणतात त्यांचं, तर ते म्हणतात की तुम्ही 10 लाख रुपये खर्च केले, 20-25 वर्षापूर्वीची गोष्ट आहे बरं का ही, की 2 खासदार होते त्यावेळेला त्यांचे. ते म्हणतात की 10 लाख रुपये प्रमोद महाजननी उडवले. ते म्हणले यांची नजरसुद्धा म्हणले लांब पोचत नाही. अहो याला म्हणले 30-40 लाख रुपये खर्च झाले, 25 लाखाच्या वर गेलाय. अरे बापरे म्हणले, मग हा एवढा पैसा आणला कुठून तुम्ही, खासदार तर तुमचे 2च आहेत. ते म्हणले की अर्थजगत हे अतिशय हुशार असतं, त्यामुळं उद्योगधंदेवाले किंवा व्यापारी ओळखून असतात की आज नाही उद्या भारतीय जनता पार्टीचे दिवस बदलणार, कधीतरी हा पक्ष सत्तेत येणार, म्हणून हे पैसे आनंदानं ते लोक देतात. आम्ही हा पैसा उभा केल्याशिवाय त्याची ताकद लोकांना दिसणारच नाही आणि म्हणून हे करावं लागतं. आणि त्याही काळामध्ये म्हणजे ज्या काळामध्ये भाजपचे 2 खासदार होते, सत्तेचा पत्ता नव्हता, त्याही वेळेला हा पैसा निवडणूक निधी असो, अधिवेशनाचा निधी असो, वर्गणी रूपानं असो, गोळा होतो, तो व्हायला पाहिजे. कुठल्याही सार्वजनिक संस्थेला आजकाल एखाद्या मोठ्या प्रकल्पाला विरोध ज्या वेळेला होतो, आंदोलन ज्या वेळेला होतं, त्या प्रत्येक वेळेला हा प्रश्न उभा राहतो की या आंदोलनाला, या विरोधाला पैसा कोण पुरवतं.
आणि तो पैसा परदेशातून येतो का, इथून कुठनं गोळा होतो का, ते काही इंडस्ट्री एकमेकाच्यातला असतात ते पैसा पुरवतात का, हे गृहीत असतं. याला दलाली म्हटलं जातं आणि दलाली, कमिशनिंग, पैसे ह्याच्यात काही चूक नाही. सार्वजनिक काम करताना मी म्हटलं तसं विनोबा आणि साने गुरुजींसारखी समाजसेवा आजच्या काळात नाही. आजच्या काळामध्ये राजकारण हा जरी समाजकारणाचा एक भाग असला तरी या प्रकारचं समाजकारण या राजकारणामध्ये आज नाही. आज व्यवसाय किंवा उद्योगधंदा हा राजकारणी दृष्टिकोनातून पाहिला जातो आणि राजकारण हे उद्योग म्हणून केलं जातं. हे लक्षात घेतलं की ह्या पैशावर एवढा गहजब करण्याचं काही कारण नाही. तो अधिकृत आहे, त्याच्यावर कर भरलेला जाणार आहे आणि तो पैसा खर्च कसा होतो, देतं कोण, ह्या सगळ्याचे खुलासे होणार आहेत. त्यामुळं स्टेट बँकेवर आज सुप्रीम कोर्टानं उभा दावा धरला आहे आणि छडी घेऊन उभारलेले असले तरी तो स्टेट बँकेचं काय का त्यांनी असं आखडून धरलं आहे आणि हरीश साळवेसारख्यांना त्यांनी आता किती पैसे दिलेत वकिलीसाठी तेही बघावं लागेल. ही सार्वजनिक क्षेत्रातली बँका जर असेल तर एवढा पैसा वकिलासाठी जर उभा करून ते का लपवू पाहतायत, हेही मोठं कोड आहे. आणि यामुळं हे कोष्टक सगळं आपण समजून घेतलं पाहिजे. हे समजून घेतलं की यामध्ये काही फारसं गैर घडलेलं नाही, घडलंही माहिती घ्यायला हरकत नाही, पण त्याच्यावर गहजब करण्याचं आपण टाळलं पाहिजे. हा सगळा अर्थव्यवहार आणि शुद्ध व्यवहार, व्यावसायिक व्यवहार हा समजून घेतला की हा प्रश्न सोपा होईल. मला वाटते तुम्हालाही हे पटेल. पटलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सर्वतोपरी सहकार्य करा.